शेतकरी बांधवांकरिता सर्वात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा सण म्हणजे बैलपोळा. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे बैल, पाणी आणि जमीन यांना आपल्या संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. वर्षभर शेतकऱ्यांसोबत खांद्याला खांदा लावून शेतात राबवणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रात विशेषतः विदर्भात या सणाचे खास महत्त्व आहे. धामणगाव रेल्वे शहरात हा सण कसा साजरा झाला आहे बघूया. धामणगाव रेल्वे शहरातील जिथे पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा झाला. पोळा हा सण विदर्भात 2 दिवस साजरा होतो. पहिल्या दिवशी पोळा आणि दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना स्वच्छ आंघोळ घालून त्यांच्या त्वचेला हळद आणि तुपाचे लेप लावतात. त्यांच्या शिंगांना रंगीबिरंगी दोऱ्या, फुले आणि दागिने लावून सजवितात. पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, डोक्याला बाशिंग आणि गळ्यात कवड्यांची माळ घालून बैलांना सजवले जातात. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात नगर परिषदेने खास तोरण तयार केले होते, जिथून सजवलेल्या बैलजोड्यांची मिरवणूक काढण्यात आली. नगर परिषदेने सुंदर सजावट केलेल्या बैलजोड्यांना पारितोषिकही दिली आहे. यावेळी खेळणी, नाश्ता आणि इतर अनेक दुकाने थाटली होती, जिथे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांसोबत सेल्फी घेतले आणि काही ठिकाणी झडत्याही म्हटल्या आहेत. महिला, पुरुष, युवक, युवती आणि लहान मुलांनीही पोळा पाहण्याकरिता मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. मुख्य अधिकारी पूनम कळंबे आणि शहरातील मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर आशिष सालंकर यांच्या बैलजोडीला विशेष पारितोषिक देण्यात आले, ज्यांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरिता नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता दत्तापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज रोजी बैलपोळ्याचा उत्सव धामणगाव रेल्वे नगर परिषदेमध्ये खूप सुंदर पद्धतीने साजरा केला जात आहे आणि बैलांची खूप छान पद्धतीने सजावट इथे करण्यात आलेली आहे आणि आपण त्याचं परीक्षण करून नंबर्स देखील काढलेले आहेत, त्याची अनाउन्समेंट होत आहे. मी सर्व शेतकरी बांधवांना आपल्या बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
बैलपोळा हा सण केवळ एक उत्सव नाही, तर तो शेतकरी आणि त्यांच्या प्रामाणिक साथीदार बैलांमधील अतूट नात्यांचं प्रतीक आहे. हा सण आपल्याला आपल्या कृषी संस्कृती आणि परंपरेची आठवण करून देतो.